इथे एक 200 वर्ष पुरातन, 200 वर्ष जुनं असं राम मंदिर आहे. तर वसईमधले जे चर्च होते त्याच्यातली एक घंटा काढून ही या राम मंदिराला लावण्यात आलेली होती. मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन फेरफटक्यामध्ये. सध्या मी ज्या ठिकाणी जायचं आहे तिथे आलेलो आहे, परंतु हा प्रवास कसा होता आणि इथपर्यंत कसा पोचला ते एकदा पाहून घ्या. तर आता आपण विरारला आलेलो आहोत. विरारला बघू शकता, विरार ST depot आहे हा अर्नाळा आगार म्हणून. तर आपल्याला पण जायचं आहे अर्नाळ्यालाच एका गावामध्ये, ती म्हणजे समाधी बघायला. तर या समाधी बघण्यासाठी आपण विरारला आलेलो आहोत आणि आता ही बस पकडून आपण चाललो आहोत अर्नाळ्याला. तर ही लालपरी पण आहे, नाहीतर इथे बघू शकता इथे हिरवी पिवळी बस आहे महानगरपालिकेची, त्याच्याने आपण जाऊ शकतो. तर आता आपण STमध्ये बसलेलो आहेत आणि STमधून आपण चाललो होते म्हणजे अर्नाळा गावामध्ये. तर एक पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपाजवळ आपल्याला उतरायचं आहे आणि तिथून मग आपण पुढचा प्रवास चालू करणार आहोत. त्या गावामध्येच आपल्याला शोधायची आहे ती म्हणजे ती समाधी. तर आता जाऊया आणि पाहूया ती समाधी. म्हणजे जी ST पकडलेली त्याच्याने मी इथे पाठी उतरलो आणि इथे एक 200 वर्ष पुरातन, 200 वर्ष जुनं असं राम मंदिर आहे. ते आता पहिलं पाहूया. संध्याकाळचे जवळपास 6:30 वाजतात आहेत, 6:15 झालेत. ऑफिसवरनं डायरेक्ट आलो आहे मी. आज जरा लवकर सुटलेलो, महाशिवरात्र आहे खरं म्हणजे. आज व्हिडिओ कधी येईल माहिती नाही, मार्चचा महिना आहे. आणि हे मंदिर बघूया, 200 वर्ष जुनं मंदिर आहे रामाचं, राम मंदिर. आणि त्याच्यानंतर मग ती समाधी पाहूया. तर मंडळी, असा मंदिराचा भाग आहे. सध्या मी मंदिराच्या पाठच्या साईडला आहे, बॅक साईडला रघुनाथ परुळेकर यांची समाधी आहे. इथे एक जुना असा बोरिंग आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतिहास असा आहे ना मंडळी, हे बघा वरती तुम्हाला एक घंटा दिसत असेल मोठीच्या मोठी. ही जेव्हा वसई मोहीम होती आणि वसई मोहीम जेव्हा मराठ्यांनी जिंकला चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली, त्याच्यानंतर वसईमधले जे चर्च होते त्याच्यातली एक घंटा काढून ही या राम मंदिराला लावण्यात आलेली होती. सध्या ही वरती आहे, पटकन दिसत पण नाही. अशा गोष्टी असतात इतिहासामधून आपल्याला कळतात त्या. हे बघू शकता, मी परत दाखवतो घंटा.
आणि सुंदर असं वातावरण आहे मंडळी. अर्नाळा हे गाव आहे. आता आपण त्या समाधीकडे जाऊया. तर मंडळी, हे समोर बघताय हे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर पण एक तेंडुलकर वाडा आहे. तो पण जवळपास 100 ते 150 वर्ष जुना असा वाडा आहे. आणि इकडून समोर जाताना आपल्याला सारस्वत बँक लागते आणि त्याच्यानंतर एक बाजूला हे लाल कलरचं घर आहे, छोटासा वाडा. त्याच्या बॅक साईडला बहुतेक ती समाधी आहे.
1737 साली अर्नाळा येथे बाजीराव पेशव्यांच्या आदेशाने नवीन आरमार उभारण्यात आले. या आरमाराचे पहिले सुभेदार म्हणजेच बाजीराव बेळोसे आणि यांचीच ही समाधी. प्रथम पाहता क्षणीच ही समाधी एक देऊळ वाटते. चिरेबंदी बांधणीचे बांधकाम, नक्षीकाम, कलाकृती, आतील गाभारा आणि घडीव दगडात साकारलेली ही समाधी त्यावेळच्या इतिहासाची साक्ष देते. परंतु सध्या या समाधीचा ताबा प्रचंड झाडाझुडपांनी आणि मोठमोठ्या अशा खोडांनी घेतलेला आहे. त्यामुळे सध्याचे समाधीचे रूप अगदी गूढ, ऐतिहासिक आणि वेगळेच वाटते.
त्या बाजूनी आपण आलेलो, हे घर आहे आणि ह्याच्या बॅक साईडून तिकडे जागा आहे, तिथून आपण आलो आणि ही समाधी आपण पाहू शकतो. सध्या आतमध्ये जाऊया. पहिले चप्पल काढून ठेवतो मी. संध्याकाळची वेळ आहे, बघू शकता. वन्यजीव असण्याची भीती आहे, त्यामुळे जरा नीट. आतमध्ये एकदम थंड हवा आहे. वरचं तुम्हाला दिसणार पण नाही, आता पूर्ण काळोख आहे. आणि चरणस्पर्श आपण करूया, समाधीच्या पाया पडूया. आणि ते लिहिलेलं आहे, बघू शकता आपण, सुभेदार बाजीराव बेळोसे समाधी मंदिर. वसईच्या मोहिमेत शंकरजीराव पंत यांनी बोळींज गावातील, इथेच बोळींज गाव आहे बाजूलाच, आगाशी आणि बोळींज, तर बोळींज गावातील गंगोजी नाईक, बाजीराव बेळोसे आणि रायाजीराव सुर्वे सोबत 400 मावळे देऊन अर्नाळा किल्ला जिंकण्यास पाठवले होते. त्यापैकीच एक म्हणजे हे सुभेदार बाजीराव बेळोसे समाधी, यांची ही समाधी. सध्या इथे पालापाचोळा आहे, संवर्धनाची खूप गरज आहे. हे छोटे खाणे खिडक्या बघू शकतो. एक प्रकारचं मंदिराचं स्वरूपच आहे मंडळी या समाधीला. गावकऱ्यांना हे एक मंदिरच वाटतं, परंतु सध्याची जी परिस्थिती आपण बघू शकतो. बाहेरून तर मी तुम्हाला दाखवीनच. सध्या वरती पूर्ण मोठंच्या मोठं गोल घुंबर आहे, पण तुम्हाला ते मला दाखवता येत नाही आहे. थांबा, मी प्रयत्न करतो, दिसत असेल तर तुम्हाला, कारण उजेड पण खूप कमी आहे. जवळपास 7 वाजत आले आहेत, हे बघू शकता.
तशा गोष्टी मंडळी आपल्या आजूबाजूला असतात, परंतु इतिहास आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो किंवा आपल्याला त्या माहीतसुद्धा नसतात. हे किती झाडं वाढलेलं आहे त्याच्या मुळांपासून, पण हे एकदम वेगळंच आणि एन्शियंट, म्हणजे आपण जुने जसे हॉलिवूड वगैरे पिक्चर बघतो, पण ते पिक्चर आहेत ते बनवलेले आहेत, परंतु ह्या समाध्या जर बघितला ना तर आपल्याला कळेल की पुरातन वास्तू, जुन्या वास्तू हे आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आहेत. एखाद्या संघटनेनुसार हे बघा, छत्रपती शासन संघटना महाराष्ट्र राज्य दिनांक 6 जून 2021ला इथे त्यांनी हा बोर्ड लावला होता, जेणेकरून लोकांना, इतरांना, पर्यटकांना आणि बाकीच्या इतिहासप्रेमींना ही माहिती तरी कळेल. इंग्रजांच्या, पोर्तुगीजांच्या दप्तरी अर्नाळ्याला नाव होतं अर्नेलिया, हे बघू शकता अर्नेलिया नाव. तर असा हा मंडळी इतिहास आहे. अशी ही समाधी आहे. मी तुम्हाला परत बाहेर जाऊन दाखवतो. हे बघू शकता इथे मुळं केवढे, एक वेगळंच आहे. हे जुनं लाकडी बांधकाम, लाकडाचा जो सोंड आहे, लाकडाचे जे स्ट्रक्चर आहे ते अजून उरलेलं आहे. काही दिवसात ते पण पडेल. तरी इतक्या वर्ष, कित्येक वर्ष हे अजून तगधरून उभं आहे. ते लाल कलरसुद्धा दिसत आहे मला तेव्हाचा. वरचं मला तुम्हाला दाखवता येत नाही म्हणून, परंतु वरती पण काही नक्षीकाम वगैरे आहे, कमळ पुष्प वगैरे, एक प्रकारे वेगळंच नक्षीकाम आहे, खूप सुंदर असं पेशवे दप्तरी जे नक्षीकाम आपल्याला दिसतं त्या प्रकारे. इथे पण काहीशी मुळं आहेत. गावाला वाड्यांच्या पाटी किंवा घराच्या पाटी जशा बागा असतात, वाड्या असतात, तशी ही वाडी आहे आणि त्या वाडीच्या मधोमध हे समाधी मंदिर आहे सुभेदार बाजीराव बेळोसे यांचं.
चला तर मंडळी, आता परतीचा प्रवास चालू करूया. आता आपण चाललेलो आहोत अर्नाळा मच्छी मार्केटजवळ, कारण तिथूनच आपल्याला आता ST भेटणार आहे. तर ही होती समाधीची व्हिडिओ आणि इथे आपण मगाशी उतरलेलो या पेट्रोल पंपाजवळ. बाकी व्हिडिओ छोटीशी तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा. इतरांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे आहे मूळ मुख्य अर्नाळा. त्या अर्नाळा मच्छी मार्केट, मच्छी स्वस्त भेटते. इथे अर्नाळा चौपाटी बघू शकता. अर्नाळा चौपाटी, अर्नाळा किल्ला. अर्नाळा किल्ला याचा तर सरळ रस्ता आहे, आता जाऊन काय फायदा नाही. आणि सर्वत्र आगरी समाज. तर आपण बस पकडूया आणि ते थेट जाऊया विरार स्टेशनला. बघू शकतात मच्छी मार्केट.